चंद्र नाडीला आपण ॲक्टिवेट केलेला आहे. चंद्र नाडी बघा, पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमेच्या चंद्राचा आणि आपला जवळचा संबंध. तीन महत्त्वाच्या नड्या नाड्या शरीरामध्ये, चंद्र नाडी, इडा नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, त्याचबरोबर पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता आणि उष्णता मिळत आहे. या दोन्ही नाड्यांचे कारक ग्रह चंद्रग्रह आणि सूर्यग्रह यांना बघण्याचा प्रयत्न करा. या दोन्ही ग्रहांना मनापासून नमस्कार. ब्रह्मांडातल्या दोन मोठ्या शक्ती, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. चंद्रासारखी शीतलता प्रत्येक श्वासासोबत आपल्याला मिळत आहे. आपल्या मनाशी संबंधित असलेला चंद्रग्रह, जो स्वाधिष्ठान चक्राशी पण संबंधित आहे, त्याचप्रमाणे सूर्यग्रह आपल्या बुद्धीशी संबंधित, विविध प्रकारचे ज्ञान आपल्याला प्राप्त होत आहे ते सूर्यनाडीद्वारे आणि चंद्रनाडीद्वारे आपले मन अतिशय शांत होत आहे. खूप आभार मानायचे चंद्रग्रहाचे प्रत्येक क्षणाला. दोन्ही हात आता एकमेकांवर चोळून मणिपूर चक्रावर ठेवायचे. मणिपूर चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञाचक्रामधनं बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. आज मार्गशीर्षमधला गुरुवार, दिवे लागणीची वेळ. कल्पना करायची आहे साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान झालेल्या आहेत. सुंदर अशा श्रीफळाच्या, श्रीफळ हे महालक्ष्मींचे सुंदर असे स्वरूप, भरभरून ज्याच्यामध्ये पृथ्वी तत्व आहे असे श्रीफळ प्रत्येक क्षणाला श्री महालक्ष्मींचे खूप आभार मानायचे.
अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडीद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. ऐश्वर्य प्रदान करणाऱ्या देवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांच्या कृपा आशीर्वादामुळे ह्या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य प्राप्त झालेले आहे. आजची तारीख बारा, बारावा महिना, या वर्षामधली शेवटचा एंजल नंबर एक सूर्यतत्वाशी संबंधित आणि दोन हे दोन नंबर चंद्रग्रहाशी संबंधित. या दोन्ही नंबरची जादू आज आपल्याला लक्षात येत आहे. जणू काही चंद्रतत्व आणि सूर्यतत्व यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे या दोन्ही ग्रहांचे, श्री महालक्ष्मींचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. आत्ता या क्षणाला आपण निर्विचार आहोत. आपण अतिशय शांत आहोत. आपल्या पाठीचा कणा एकदम ताठ आहे. या ब्रह्मांडामधली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती सहस्त्रहार चक्रातनं तिचा प्रवेश झालेला आहे. चंद्र नाडी आणि सूर्य नाडी या दोन श्वासनलिकेमार्फत ही ऊर्जा तिचा आतमध्ये प्रवेश झालेला आहे. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं ती आत आलेली आहे. भरपूर प्राणशक्ती असलेली ही ऊर्जा आपल्या शरीरभर वाहत आहे. नको असलेले विचार उच्चवासाद्वारे बाहेर फेकल्या जात आहेत. चैतन्य शक्ती प्रदान करणारी देवता महालक्ष्मी यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
ऐश्वर्यरूपी आपल्या विचारांची सक्षमता, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे आणि त्याप्रमाणेच आपले बुद्धीचे कार्य सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम मणिपूर चक्राचे बीजाक्षर रमद्वारे. खोल श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत रमचं उच्चारण करा. रम रम रम. दिवसेंदिवस आपल्या चक्रांची कार्यक्षमता वाढत आहे. सावकाश आता दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता ब्रह्मदेव, वरुण देवता यांना आज्ञाचक्रामधनं बघण्याचा प्रयत्न करा. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, आपल्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या सगळ्या पवित्र नद्या, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी पवित्र नद्या, त्यांच्यामध्ये असलेले अमृता समान जल, ज्या जलामध्ये अशी शक्ती आहे, आपल्या शरीराची आंतरबाह्य शुद्धता ज्यामुळे होत आहे, कळत न कळत आपल्याकडनं जी काही कर्म घडत आहेत त्या सगळ्यांची शुद्धता करण्याचे सामर्थ्य या जलतत्वामध्ये आहे. खूप आभार मानायचे ह्या पवित्र नद्यांचे. बघा, या पवित्र नद्यांच्या स्थानी आहेत भरपूर ऊर्जा स्थाने असलेली धार्मिक स्थळे, त्यांना आपण भेटी देत आहोत. त्याद्वारे आपल्या शरीरातले पृथ्वी तत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम स्वाधिष्ठान चक्राद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे.
चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र आज्ञाचक्रामधनं पौर्णिमेच्या सुंदर चंद्राला बघण्याचा प्रयत्न करा. पौर्णिमा आणि दत्त जयंती, दत्त जन्माचा संबंध असलेली पौर्णिमा. कल्पना करायची आज गुरुवारच्या दिवशी साक्षात दत्तगुरु माऊलींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन शक्ती ज्यामध्ये एकवटलेल्या आहेत अशा शक्तीचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे वम वम. हा meditation सुरू आहे, मी येते एक पंधरा मिनिटांनी. वम. चंद्रासारखी शीतलता आपल्या शरीराला मिळत आहे. त्याद्वारे आपले मन अतिशय शांत झालेले आहे. जेव्हा आपले मन अतिशय शांत असते त्याद्वारे फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक विचार गळून पडलेले आहेत. महालक्ष्मींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. दैवी स्वरूपात असलेल्या पवित्र नद्या, त्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्या विविध गुणधर्मांना चालना मिळत आहे.
खूप आभार मानायचे आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणधर्मांचे. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. आपण एक पवित्र आत्मा आहोत. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. आपण सगळेजण ग्रेट रेकी प्रॅक्टिशनर आहोत. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. अतिशय गुप्त स्थानी असलेले मूलाधार चक्र, ज्याप्रमाणे झाडाची मुळं घट्ट रोवलेली असतात त्याप्रमाणे मूळ आधार असलेले आपले सक्षम मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. या चक्राची अधिदेवता, बुद्धीची देवता श्री गणेशा, ज्यांना सगळ्या पूजेमध्ये पहिला मान आहे, या श्री गणेशांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी ही देवता श्री गणेशांच्या साधनेद्वारे आपल्या शरीरामध्ये असलेला पृथ्वी तत्वाच्या स्वरूपात अस्थिधातू, त्याला आपण बळकटी दिलेली आहे. खूप आभार मानायचे सक्षम अस्थिधातूचे लमद्वारे. लम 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 लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये एकदम सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. पृथ्वी तत्वरूपी अस्थिधातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे, या पवित्र धरणी मातेचे खूप खूप आभार मानायचे.
आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. कुंडलिनी जागृतीकडे आपला प्रवास सुरू झालेला आहे. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे, इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. लमद्वारे लम आज्ञाचक्रामधनं बारा बारा नंबर बघण्याचा प्रयत्न करा. चंद्रतत्वरूपी, सूर्यतत्वरूपी हे दोन्ही नंबर अतिशय शुभ आकडा, त्याचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. साक्षात श्री महालक्ष्मींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. आता सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. शिव आणि त्यांची शक्ती असलेली देवी पार्वती यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. शिव आणि त्यांची शक्ती असलेल्या देवी पार्वती यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. देवी पार्वतींचे सुंदर असे स्वरूप श्री महालक्ष्मी, देवी अन्नपूर्णा, महाकाली, देवी सरस्वती यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आजच्या सुंदर दिवशी प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. वायू तत्वाची अधिदेवता श्री हनुमानजी यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर यमद्वारे यम यम यम. सक्षम हृदयाद्वारे, सक्षम वायू तत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे सक्षम वायू तत्वाचे, आपल्या चांगल्या अंतर्मनाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वरूपी देवी सरस्वतींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे देवी सरस्वतींचे. हमद्वारे हम हम हम. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, सगळ्या देवी देवतांचे <clears throat> भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे आपण ह्या पवित्र मनुष्य योनीचे कल्याण करत आहोत. आपल्याद्वारे आपण दुसऱ्यांचे कल्याण करत आहोत. आजचा एंजल नंबर बारा बारा याचे खूप आभार मानायचे. आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होत आहेत. आकाश तत्वरूपी आपले विचार, त्या विचारांना गती मिळालेली आहे. सगळे चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहेत. आता सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळे रेकीचे ग्रँड मास्टर यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. वासंतीताई आपल्या ग्रेट रेकी ग्रँड मास्टर यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून त्यांना मनापासून नमस्कार. वासंतीताईंची पुण्यतिथी पंधरा डिसेंबरला.
प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली, ज्यांचा जन्म आहे चौदा डिसेंबरला, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या सगळ्या गुरूंचे ओमद्वारे. आज्ञाचक्रामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. साक्षात श्री महालक्ष्मींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. बघा, महालक्ष्मी त्यांना संबोधण्यात येते. श्रीफळाद्वारे आपण त्यांना आपल्या घरामध्ये स्थापन केलेले आहे. महालक्ष्मी तत्व असलेले श्रीफळ, विड्याची पाने, आंब्याची पाने आणि लक्ष्मी तत्व असलेली सगळी फळं त्यांना आपण अर्पण केलेली आहेत नैवेद्याच्या स्वरूपात. दुधाचे विविध पदार्थ ज्याच्यामध्ये आहे लक्ष्मी तत्व, हे नैवेद्याला आपण महालक्ष्मींना अर्पण केलेले आहे. त्याद्वारे श्री महालक्ष्मींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. विविध प्रकारची फुलं, त्याच्यात प्रामुख्याने शेवंतीची फुले, सोनचाफ्याची फुले आपण त्यांना अर्पण केलेली आहेत, ज्यामध्ये आहे भरभरून लक्ष्मी तत्व. कमलपुष्प आपण त्यांना अर्पण केलेले आहे. खूप आभार मानायचे देवी लक्ष्मींचे प्रत्येक क्षणाला. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. साक्षात दोन्ही, आता दोन्ही हात तुमचे सहस्त्रहार चक्रावर ठेवा. साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत.
त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सहस्त्रहार चक्र परमतत्वाशी संबंधित इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. तीक्ष्ण बुद्धिमत्ता जिचा संबंध आहे सूर्यनाडीशी, सूर्यग्रहाशी, तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे सूर्यग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सूर्यग्रहाचे, जो एक नंबरशी संबंधित आहे. त्याचबरोबर चंद्रग्रह जो दोन नंबरशी संबंधित आहे. बारा बारा या नंबरचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. जणू ह्या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत. साक्षात भगवंताचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. या ब्रह्मांडीय शक्तीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही हात समोर ठेवा. या ब्रह्मांडातील सगळ्या शक्तींचे भरभरून आपल्याकडे आशीर्वाद येत आहेत. या वैश्विक शक्तीवर आपला पूर्ण विश्वास. या मंगलकारी कल्याणकारी शक्तीद्वारे आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण होत आहे. आकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर, हे तत्व ज्यांच्यामध्ये आहे ती साक्षात दत्त गुरु माऊली, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
आता सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला, आपल्या पवित्र आत्म्याला <clears throat> मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघायचंय. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघायचंय. <clears throat> परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे, श्री महालक्ष्मींचे, या सुंदर वेळेचे, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. या दैवी शक्तीच्या आशीर्वादाने एंजल नंबर बारा बारा या नंबरद्वारे आपण आपले सगळे ध्येय प्राप्त करत आहोत. प्रत्येक क्षणाला श्री महालक्ष्मी देवींचे खूप आभार. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.